शिरवळ्या मालवणी पारंपरिक डिश. तांदूळ मी स्वच्छ धुवून कोरडे सुकवून घरगुती जात्यावरती छान असे मऊ दळून घेतले आहे. 1 कप पाणी आणि 1 कप पीठ घेणार आहे. पाणी आपण उकळवायला ठेवणार आहोत. मोदकाची जशी उकड काढतो सेम तशीच आपण उकड काढणार आहोत. चवीनुसार मीठ, 1 चमचा तूप आणि पाणी चांगले उकळले की पीठ घालून छान ढवळून ते एक 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. सेम मोदकाच्या उकडीसारखं, काही बदल नाही. गावी शेवयांचा शिरवळ्यांचा साचा असतो लाकडी, त्याच्यात एकदम बारीक दोऱ्यासारख्या होतात. आपल्याला घरगुती घरी करायचं असेल तर आपल्याला चकलीचा जो शेवाचा साचा असतो त्याच्यातच कराव्या लागतात, बारीक साच्यामध्ये, आणि अप्रतिम होतात. झटपट सोप्या पद्धतीने गावच्या पदार्थाचा आस्वाद घेऊया. अर्ध वाटी नारळ घेतलं, दूध आपल्याला नारळाचं लागणार आहे, गूळ घातलेलं गोड दूध, म्हणजे शेवया त्याच्यात बुडवून खायला मजा येते.
शक्यतो घट्ट दूध ठेवा, नारळ वाटून ह्याच्यात तुम्ही साखर वापरू शकता, गूळ वापरू शकता.
त्याचं दूध काढून घ्यायचं आहे, घट्ट पातळ तुमच्या आवडीनुसार. त्याच्यानंतर वाटताना जिरं हळद घातलं तरी चालेल. मी ॲडिशनल वरून हळद आणि जिरं घातलं कारण मला जिरं भुनलेलं पावडर घरगुती हवं होतं. गूळ गोड किती हवं त्याप्रमाणे गूळ ॲड करा. साधारण माझं नारळाचं दूध 2 कप आहे, 2 ते 2.5 कप. त्याच्यात मी अंदाजे गूळ घातलं आहे, केशर चिमूटभर घातलं आहे, वेलची जायफळ पावडर 1 टीस्पून आणि ते छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी जिरा पावडर, भुनलेला जिरा पावडर आणि 10 मिनिटांनी आपली उकड काढली आहे, काढून घेऊया.
हळद
गरम गरमच तिला आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपली मोदकाची उकड मळतो तसंच पेल्याने छान रगडून घ्या आणि मग तुपाचा किंवा पाण्याचा हात लावून, पाण्याचाच हात लावून छान मऊ अशी तिला मळून घ्या आणि मग तूप लावून त्याचा गोळा करून एक 5 मिनटं झाकून बाजूला ठेवा. आपण शेवया इडलीच्या भांड्यामध्ये उकडवून घेणार आहोत. तूप लावून घ्यायचं भांड्याला. सगळ्यात बारीक जो साचा असेल तो घ्या शक्यतो, कारण शेवया बारीकच असतील, जेवढ्या ते बारीक असतील तेवढ्या त्या खायला चांगल्या लागणार.
साच्याला तूप लावून घेऊया आपण आणि त्याच्यानंतर साच्यात बसेल एवढा गोळा घालून साचा बंद करून घ्यायचा. आणि नेहमी आपण शेव पाडतो तशीच त्याचे डायरेक्ट इडलीच्या भांड्यामध्ये शेव पाडून घ्यायचे. खूप मोठं नाही, इडली अपम जसं असतं ना तसंच आहे हे सेम. खूप मोठा लेअर नाही करायचा, एक पातळ लेअर करायचा, म्हणजे तो वाफवायला बरा जातो. अशी शेवया काढून घ्या सगळ्या भांड्यामध्ये आणि नंतर आपल्याला पाणी एकीकडे चांगलं उकळत ठेवा इडलीच्या भांड्यामध्ये. म्हणजे ठेवल्यानंतर 10 मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती आपल्याला ते स्टीम करून घ्यायचे की आपल्या तयार आहेत शिरवळ्या. मालवणात त्याला शिरवळ्या बोलतात, आपण त्याला शेवयाही बोलू शकतो. नारळाच्या दूध शेवया, दूध शिरवळ्या असं त्याचं नाव आहे. 10 मिनटानंतर आपल्या तयार. आणि नारळाचं दूध बघा, त्याच्यात माझं जिरा पावडर आणि हळद टाकायची राहिली होती, ती मी आत्ता टाकून घेते. म्हणजे परफेक्ट आपलं नारळाचं दूध, गोड नारळाचं दूध तयार आहे. जिऱ्याने त्याला ना एक अप्रतिम चव येते. वाटणाला घातलं कच्च्या जिऱ्याची एक वेगळी चव येते आणि वरनं असं भुनलेली पावडर घातली ना, म्हणजे घरात भाजून मी ते मिक्सरला लावून पावडर केलेली आहे, तर ती चव वेगळी एक छान लागते. हळद म्हणजे नारळाचं दूध आपलं तयार आहे. नंतर एका वाटीमध्ये आपण शिरवळ्या घेणार, त्याच्यावर नारळाचं दूध घेणार आणि मग त्याचा आस्वाद घेणार. खरं ते संकष्टी स्पेशल आहे. मोदक करण्यापेक्षा शिरवळ्या केल्या, कारण ह्या सगळ्यांच्या फेवरेट आहेत. सर्व करूया घरच्या घरी सोप्या पद्धतीने मालवणी पदार्थ, स्वीट डिश, तांदळाच्या शेवया आणि नारळाचे गोड दूध.